Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात अहमदनगर शहरातील आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
मित्रच बनला वैरी, गाडीतून उडवून देत खुनाचा प्रयत्न. मित्रानेच मित्राचा काटा काढण्यासाठी सुपारी घेतल्याचा आणि गाडीने उडवून देत मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर शहरात घडली. याबाबत विशाल शिवाजी घुसळे, राहणार गवळीवाडा यांनी फिर्याद दिली आहे. आदिल सय्यद, राकेश भोसले, तेजस सारवान, गणेश घाडगे, प्रशांत नामदे अशी आरोपींची नावे आहेत. विशाल घुसळे यांनी फिर्यादीत म्हटले की, मी भिंगार येथे भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतो. आमच्या गल्लीमध्ये गवळीवाडा येथे गणेश घाडगे, प्रशांत नामदे हे राहतात. 25 जानेवारी 2024 रोजीच्या रात्री 1:45 वाजण्याच्या सुमारास सिद्धार्थ बाबासाहेब शिंदे यांच्या घरातून जेवण करून निघालो. त्यावेळी माझ्यासोबत गणेश घाडगे हा देखील तेथून निघाला होता. भिंगार किल्ल्याजवळ येताच मला माझा कुणीतरी पाठलाग करत आहे असे जाणवले. मी माझी गाडी जोरात पुढे आणली. ताठेमळा येथील संघर्ष चौकात आलो असता बोलेरो या गाडीचा धक्का लागला. त्यात मी खाली पडलो आणि मला मार लागला. त्या गाडीतून प्रशांत नामदे हा खाली उतरायला लागला, परंतु मला पाहताच तो गाडीतून निघून गेला असं म्हटलंय. दरम्यान आम्ही प्रेमदान हॉटेलचे CCTV footage check केले असता त्यात ही बोलेरो गाडी पाठलागावर असल्याचे आढळले. मला गणेश घाडगे यावर संशय आला, कारण प्रशांत नामदे हा त्याचा मित्र आहे. आम्ही सिद्धार्थ बाबासाहेब शिंदे यांच्या घरचे फुटेज तपासले. त्यात गणेश घाडगे हा जेवण करताना मध्येच बाहेर आला आणि फोनवर बोलत होता की सगळे कांड झाले ना की तुम्ही मला फोन करा. माझ्या डोक्यात असा विचार होता की कांड करून तुम्ही डायरेक्ट फरार व्हा, पुण्याला जा, पैसे लागले तर ऑनलाईन मागून घ्या असे बोलताना आढळला. आणखी काही गोष्टी तपासल्या असता आदिल सय्यद, राकेश भोसले, तेजस सारवान, गणेश घाडगे, प्रशांत नामदे आदींनी मला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डाव रचला होता असे लक्षात येताच पोलिसात धाव घेतल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.